मुंबईतील कबूतरखान्यावर हायकोर्टाकडून बंदी कायम ठेवण्यात आली. कबुतरांना खाद्य देण्यावर हायकोर्टानं बंदी कायम ठेवली. तज्ज्ञांची समिती नेमून कबूतरखान्याबाबत सखोल अभ्यास करण्याचे आदेशही हायकोर्टानं दिले आहेत. तसंच नागरिकांचं आरोग्य सर्वात महत्त्वाचं असल्याचं हायकोर्टानं नमूद केलं. त्यामुळे आता तरी कबूतरखान्याला होणारा विरोध मावळणार का असा प्रश्न निर्माण होतोय. दरम्यान पुढील सुनावणी तेरा ऑगस्टला होणार आहे. दरम्यान हायकोर्टानं सुनावणीवेळी काय नेमकं म्हटलंय पाहूया. कबुतरांना अन्न आणि पाणी देण्यास बंदी हायकोर्टानं कायम ठेवली आहे. कबूतरखान्यासंदर्भात तज्ज्ञांची समिती स्थापन करा असे निर्देश हायकोर्टानं दिले आहेत. याशिवाय समितीच्या सल्ल्यानं पालिका आणि राज्य सरकार निर्णय घेण्यास समर्थ राहील असं निरीक्षण हायकोर्टानं नोंदवलं. काही मोजक्या लोकांनाच कबुतरांना खाद्य द्यायचं असतं, पण तिथे हजारो लोक राहतात, त्यांच्या आरोग्याचा प्रश्न आहे. नागरिकांचं आरोग्य आमच्यासाठी महत्त्वाचं असल्याचं हायकोर्टाकडून स्पष्ट करण्यात आलं. हायकोर्टाच्या निर्णयानंतर राजकीय वर्तुळातून काय प्रतिक्रिया आल्या त्या पाहूया.
ते नाव होतो मजून त्याने कोणाने काय केला त्यावर मी काही कमेंट करू शकत नाही. पण माझा हा प्रामाणिक मत आहे की सर्वात इम्पॉर्ट महत्त्व लोकांच्या आरोग्याचे आहे. पण ॲट the same time कबूतर पण दुनियामध्ये हर ठिकाणी आहे, विश्वमध्ये काही नवीन नाही की आपण नवीन कुठून कबूतर आणले, तर त्यांच्यासाठी काय काय पर्याय व्यवस्था केली पाहिजे ते पण म्हणला नाही पाहिजे, त्यांच्या काय व्यवस्था केली पाहिजे ते ते मार्ग काय काय सरकार काढतील, महानगरपालिका सरकार सब मिळून काढतील.
खरं तर हा सामान्य नागरिकांसाठी आणि रुग्णांसाठी खास करून ज्यांना याचा मनस्ताप झाला आहे, त्यांच्या शरीरावर विपरीत परिणाम झाला आहे, ज्यांची फुफ्फुसं यामुळे खराब झालेले आहेत, अनेकांचे नातेवाईक या रोगामुळे दगावले आहेत, त्यांच्यासाठी हा निर्णय खरंच सुखावणारा आहे आणि योग्य आहे. प्रत्येक नागरिक, मग तो कोणत्याही जाती धर्माचा असो, कोणी असो, लोकप्रतिनिधी असो, मंत्री असो, सगळ्यांनाच हा निर्णय बंधनकारक आहे.
दरम्यान हायकोर्टाच्या निर्णयावर जैन समाजानं नाराजी व्यक्त केली.
थी protest में?
नहीं, कल नहीं थी मैं, नहीं थी। मैंने आज देखे, मैं आज वीडियो से वीडियो देखा मैंने, तभी आई मैं इधर।
आप यही पे
मैं तो परेल में रहती हूँ।
आपका क्या कहना है कि?
नहीं करना चाहिए, बेजे बेजुबान जानवर है, इन लोग को नहीं करना चाहिए। ये किधर जाएंगे, कितना भी दौड़ेंगे फिर आएंगे बोल, उन लोग को आदत है इधर ही रहने की।
त्रास आहे, पण आता सेंटिमेंटल आहे लोकांचे. काय लोक बोलतील ठेवा, काय बोलतील. माझं तर मत आहे की आरोग्याच्या दृष्टीने ठीक नाही आहे. हां.
मैं तो बोलता हूँ, देखो भगवान ने ये जो बनाया है, अपना वो अधिकार नहीं है किसी को वो करने का, खाना पीने का. अपना बच्चा को भूखा मार सकते हो तो, तो मारो. केम ने दिया हुआ है, ये वाडिया ने दिया है, सबने दिया है, एक भी इसमें कभी मरा नहीं है कोई, किसी को इंफेक्शन नहीं लगा है, सब झूठ है, अफवाह है.